GOVERNMENT OF INDIAच्या Ministry of Statistics and Programme Implementation तर्फे नुकताच एक सर्व्हे करण्यात आला. त्यात धक्कादायक माहिती समोर आली आहे. देशातील शाळांची शैक्षणिक गुणवत्ता काय आहे? किती टक्के विद्यार्थी सरकारी शाळांमध्ये आणि किती विद्यार्थी खाजगी शाळांमध्ये शिक्षण घेतात, तर किती विद्यार्थी खाजगी शिकवणी अर्थात क्लास लावतात, याबाबतची आकडेवारीच समोर आली आहे. या आकडेवारीनुसार एक तृतीयांश विद्यार्थी खाजगी क्लास म्हणजेच शिकवणी लावत असल्याचे उघड झाले आहे. पण ही स्थिती का ओढवली, त्याला जबाबदार कोण, यावर प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहे eduvarta. GOVERNMENT OF INDIAच्या Ministry of Statistics and Programme Implementation तर्फे नुकत्याच करण्यात आलेल्या सर्वेनुसार 52,085 घरे आणि 57,742 विद्यार्थ्यांच्या मुलाखतीद्वारे सरकारने खाजगी शिकवणी घेत असलेल्या विद्यार्थ्यांचा डेटा मिळवला आहे. एखाद्या खाजगी संस्थेने नाही तर सरकारी यंत्रणेने केलेल्या सर्वेक्षणातून प्राप्त झालेल्या माहितीनुसार शहरी भागात सुमारे 30% तर ग्रामीण भागात 25.5% विद्यार्थी खाजगी शिकवणी घेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. काही वर्षांपासून सरकारी शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. त्यातच केवळ सरकारी शाळाच नाही तर खाजगी शाळांमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांची उपस्थिती कमी होत असल्याचे दिसून येते. पण याची कारणे काय आहेत याबाबत आपण जरा सविस्तर जाणून घेऊयात. शाळेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती कमी करण्यास शासनाचे धोरणच जबाबदार आहे असे म्हटले तर आश्चर्य वाटेल, पण हे खरे आहे. ते कसे? तर नीट, जेईई सारख्या परीक्षांवर व्यावसायिक अभ्यासक्रमांचे प्रवेश निश्चित करण्यात आले आहे. म्हणजेच medical, engineering, architecture, MBA, BCA, BBA, law या सर्व अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी CET परीक्षा द्याव्या लागतात. केवळ या परीक्षांमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारेच विद्यार्थ्यांना विविध व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश मिळत आहे. इयत्ता 12वीच्या किंवा विद्यापीठाच्या पदवी अभ्यासक्रमांच्या गुणांना कोणतेही महत्त्व राहिलेले नाही. परिणामी विद्यार्थी व पालक बोर्डाच्या अभ्यासक्रमाला कमी प्राधान्य देऊन CET परीक्षेच्या तयारीला जास्त प्राधान्य देतात. त्यामुळे अनेक विद्यार्थी नववीपासूनच खाजगी क्लास, नीट किंवा CET परीक्षांसाठी तयारी करतात. त्यामुळे शाळांमधील वर्ग ओस पडत चालले आहेत. शाळांमधील उपस्थिती कमी करण्यास शासनाचे धोरणच जबाबदार असल्याचे यामुळे स्पष्ट होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अर्थात NEP मध्ये सुद्धा CET परीक्षांना अधिक महत्त्व दिलं गेलंय. त्यामुळे कितीही दर्जेदार अभ्यासक्रम तयार केले आणि विद्यार्थ्यांना तो शिकवण्याचा प्रयत्न केला तरी तो विद्यार्थी मन लावून शिकतील याची खात्री कमीच आहे. कारण हा अभ्यासक्रम शिकल्याने विद्यार्थ्यांना CET परीक्षांमध्ये चांगले गुण मिळणार नाहीत.
CET परीक्षांची तयारी विशिष्ट पद्धतीने आणि विशिष्ट कालावधीत पूर्ण करावी लागते. शाळा महाविद्यालयातील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना CET परीक्षांचे मार्गदर्शन कसे करावे याचे प्रशिक्षण दिलेले नाही. तसेच शाळांमधील शिक्षक सुद्धा वर्गात विद्यार्थ्यांना CET परीक्षांचे मार्गदर्शन करत नाहीत. त्यामुळे खाजगी शिकवणीशिवाय विद्यार्थ्यांना पर्याय नाही. याच संधीचा फायदा घेऊन अनेकांनी केवळ पुणे, मुंबई यासारख्या मेट्रो सिटीजमध्येच नाही तर लहान शहरांमध्ये सुद्धा खाजगी क्लासचे जाळे उभारले आहे. विद्यार्थी सकाळी घरातून शाळेचा गणवेश परिधान करून बाहेर पडत नाही तर खाजगी क्लासचा गणवेश परिधान करून तो बाहेर पडतो. विद्यार्थ्याने दिवसभर शाळेत अभ्यास करावा आणि त्यानंतर काही तास शिकवणीला जावे अशी पूर्वी काहीशी स्थिती होती. परंतु आता विद्यार्थी केवळ खाजगी क्लासमध्ये जातो, दिवसभर केवळ CET परीक्षांची तयारी करतो. 10वी 12वीच्या गुणांना कोणतेही महत्त्व आता राहिलेले नाही. त्यामुळे पास होईल एवढेच गुण मिळवण्याइतके या परीक्षांना महत्त्व देतो. हे शक्य करण्यासाठी आणखी एक नवीन यंत्रणा अस्तित्वात आली आहे. शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयात केवळ प्रवेश घ्यायचा, प्रात्यक्षिक परीक्षा अर्थात प्रॅक्टिकल आणि बोर्डाच्या परीक्षांना हजर राहायचे आणि गुणपत्रिका घेऊन बाहेर पडायचे. त्याला इंटिग्रेटेड कॉलेज असे गोंडस नाव देण्यात आलेले आहे. देशभरातील सरकारी शाळांमध्ये एकूण 55.9% विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. त्यामध्ये ग्रामीण भागात 66% विद्यार्थी सरकारी शाळेत शिक्षण घेत आहेत, तर शहरी भागात 30.1% विद्यार्थी शिक्षण घेत असल्याचे समोर आलेले आहे. खाजगी अनुदानित शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 31.9% आहे. त्यामुळे ग्रामीण भागात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या निश्चितच मोठी आहे. पण आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने खाजगी शिकवणी घेणारे विद्यार्थी ग्रामीण भागात काही प्रमाणात कमी आहेत. याउलट शहरी भागात पोपटी काळ्या रंगाच्या गणवेशात खाजगी क्लासमध्ये जाणारे विद्यार्थी सर्रास सर्वत्र दिसून येतात. त्याची एक मोठी इंडस्ट्री उभी राहिलेली आहे. कोट्यवधी रुपयांची उलाढाल यातून होत आहे. कोटा हे शहर या इंडस्ट्रीसाठी सुपरिचित आहे. केंद्र शासनाच्या सर्वेक्षणानुसार शहरी भागात 30% तर ग्रामीण भागात 25.5% विद्यार्थी शिकवणी घेत आहेत. त्यामुळे देशातील शाळांच्या शैक्षणिक गुणवत्तेचा आणि शिक्षणविषयक धोरणाचा विचार करावा लागणार आहे. 10वी 12वीच्या गुणांना प्राधान्य दिल्यास वर्गाबाहेर गेलेला विद्यार्थी वर्गात येऊ शकतो. NEP अंतर्गत देशासाठी सुजाण नागरिक तयार करायचा आहे की CET सारख्या परीक्षांमधून विद्यार्थ्यांची एकमेकांशी स्पर्धा घडवून आणायची आहे आणि त्यासाठी खाजगी क्लासची इंडस्ट्री अधिक श्रीमंत आणि मोठी करायची आहे. पण ज्यांच्याकडे पैसा आहे तोच या स्पर्धेत टिकू शकणार आहे. त्यामुळे गुणवत्ता नाही तर नेहमी पैसा जिंकेल अशी स्थिती हळूहळू निर्माण होत चालली आहे.
त्यामुळे धोरणकर्त्यांनी केवळ सर्वेक्षण करून उपयोग होणार नाही, तर त्यावर जागृत होऊन ठोस निर्णय घ्यावा लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.